नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. आपण जर चॅनेलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढील ग्रुपला पाठवा. आजची बातमी.
छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान हे पण सुरू आहे. या अंतर्गत आम्ही महाराष्ट्र शासनातर्फे आपल्याला काही महत्त्वपूर्ण सेवा ज्या आपल्या रोजच्या जगण्याला उपयुक्त आहेत अशा सेवा आपल्याला आपल्या इथं येऊन देणार आहोत. तर त्यासाठी हा आपण कॅम्प आयोजित केलेला आहे. तर या कॅम्पमध्ये सर्वांनी जो सर्वांनी जे इथं येऊन उपस्थिती लावली आणि त्याचा लाभ घेण्याचं ठरवलं त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. इथं आलात आपण. आपले आपले जे इथं हे आहे, आता ज्यांनी मनोगत व्यक्त केले पोटे साहेब, तर या पोटे साहेबांनी जे मनोगत व्यक्त केले त्याच्यातल्या काही समस्या त्यांनी मांडल्या. तर या समस्यांबद्दल मी तुम्हाला एवढंच सांगू शकतो की आम्ही तुम्हाला सर्व सेवा सुविधा देण्यासाठी कटिबद्ध आहोत. घरकुलचा विषय आपण यांनी मांडला, तर घरकुलचा विषय असं झालेला आहे की इथं आपल्याकडं माळढोक पक्षाची अभयारण्य आहे, त्यामुळं इथून आपल्याला वन विभागाची एन ओ सी मिळाल्याशिवाय आपल्याला तुम्हाला घरकुलांबद्दल करता येत नाही. तर याबाबत आम्ही प्रदत्त समितीची बैठक दोन वेळा घेतली, एक जानेवारीमध्ये घेतली, एक जुलै महिन्यामध्ये घेतली. तर दोन्ही वेळेला आपल्याला वन विभागाचा अभिप्राय काही मिळाला नाही. मग हा हे त्रांगडं सॉल्व्ह करण्यासाठी आपण काय केलं, माननीय जिल्हाधिकारी महोदय यांनी स्वतः पुढाकार घेतला आणि त्यांनी पुढाकार घेऊन त्यांच्याकडे तिथं हिअरिंग लावलं आणि मग तिथं बीडीओ मॅडम, आम्ही महसूल डिपार्टमेंट आणि वन विभाग यांना त्यांनी निर्देश दिला की याच्यामध्ये काहीतरी तोडगा काढा. तर पुढच्या काही दिवसांमध्ये या विषयावर सकारात्मक तोडगा निघेल अशी अपेक्षा आहे. तर आता आपण पाहूयात काय होतं. मी स्वतः पाठपुरावा करतो, तहसीलदार साहेब स्वतः ऍक्टिव्हली याच्यामध्ये पाठपुरावा करत आहेत. काय होतं आपण बघू आणि याच्यातनं तुम्हाला घरकुल मिळेल अशी अपेक्षा आहे. कुठलंही वन विभागाचं काही येणार नाही असं बघू आपण. आपल्याला काही कायदे नियम, केंद्र सरकारचे काही नियम यामध्ये आपल्याला पाळावे लागतात. दुसरा मुद्दा आहे आपल्याला सर्व सर्टिफिकेट्स किंवा जे काही शासकीय कागदपत्र आहेत ती मिळण्याची. आता काय होतं बघा, मागच्या वेळेला मी लता लताताई आहेत किंवा या आपल्या पल्लवीताई आहेत यांना मी बऱ्याच वेळा सांगितलं कास्ट सर्टिफिकेट, त्याच्यानंतर नॉन क्रिमी लेअर जे काय आहे ते माझ्याकडे डॉक्युमेंट द्या. परंतु काय होतं की आपल्याकडची डॉक्युमेंट्स आहेत ती परिपूर्ण नसतात, बऱ्याच ह्याच्यावर आपल्याला सह्या नसतात, बरेच काही काही बेसिक जे पुरावे असतात ना ते सुद्धा आम्हाला मिळत नाही. मग आम्ही हेल्पलेस, आम्हाला म्हणजे पर्याय राहत नाही काही देण्यामध्ये. तर माझी तुम्हाला विनंती आहे की आपण सर्व बेसिक जी कागदपत्र आहेत ना ती कागदपत्र द्या आम्हाला. एकदा तुम्ही बेसिक कागदपत्र दिली ना पुढची जबाबदारी माझी आहे. मी सेतू सुविधा केंद्र वगैरे यांच्याकडनं आपल्याला तात्काळ सगळं काही मिळेल, सर्व डॉक्युमेंट्स मिळतील याची मी तुम्हाला हमी देतो. आणि आज अत्यंत काय म्हणतात, अत्यंत एक शॉर्ट नोटीस होती, एकदम कमी वेळामध्ये हे सगळं ऑर्गनाईज केलं. तर यामध्ये हे तुमचे जे पोटे साहेब आहेत, त्यानंतर या शेलार मॅडम, त्याच्यानंतर सावंत मॅडम, त्याच्यानंतर आमचे तहसीलदार साहेब, आमचे तलाठी लक्ष्मण जाधव, तरटे तरटेजी आणि हे मुदगल साहेब, या सर्वांनी हे अत्यंत उत्कृष्ट नियोजन केलंय आणि आपल्या सु आपल्या सुविधेसाठी आम्ही इथं सगळेजण आलो. तरी आपण काय करा, तर सर्व आम्हाला सहकार्य करा आणि या योजनांचा लाभ घ्या आणि सेवा पंधरवडा आणि महसूल अभियान या अभियानाचा पूर्ण आपल्याला फायदा होईल असं अशा पद्धतीने आम्हाला सहकार्य करा असं मी तुम्हाला आवाहन करतो. धन्यवाद.
श्री कुमार चिंचकर साहेब, उपविभागीय श्रीगोंदा पारनेर यांचा सत्कार लता सावंत करतील.